आणि आता बातमी Solapur साठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण Solapur मध्ये देखील या पुराने हाहाकार उडवलेला आपण बघायला मिळालेला होता आणि आता आपदग्रस्तांना मदत जी आहे ती उद्यापासून दिली जाणार आहे. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी महत्त्वाची घोषणा केलेली आहे. बाधित झालेल्यांना उद्यापासून ही मदत दिली जाईल. नुकसान झालेल्या प्रत्येक कुटुंबाला 10 किलो तांदूळ, 10 किलो गहू मोफत दिला जाईल.
आज रात्री तिथे जे PDSच्या जे आमचे ट्रक असते त्यामार्फत आम्ही ते सगळे जिल्ह्यामध्ये पाठवून जवळपास उद्या माझ्याकडे 50 ते 60 मेट्रिक टन आणि त्यानंतर प्रतिदिवस जवळपास 100 मेट्रिक टन चारा आम्ही आणू शकतो. तर प्रत्येक जे पूरग्रस्त गाव आहेत ज्या ठिकाणी चाऱ्याची आवश्यकता आहे त्या ठिकाणी मी वाटप करणार. चारा वाटप समितीचा एक शासन निर्णय आहे, त्याप्रमाणे आम्ही वाटप करणार. सगळे जे रेकॉर्ड आहे ते सगळे रेकॉर्ड आम्हाला ठेवावे लागेल. चाराचा जे विषय आहे तो मला वाटतं की बऱ्यापैकी संपेल.